ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्रशेठ घरत यांच्या हस्ते वासांबे विभागासाठी रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था तसेच रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, राष्ट्रीय कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांचा दरवर्षी दोन रुग्णवाहिका लोकार्पण करण्याचा मानस आहे. त्या अनुषंगाने मागच्या महिन्यात दिघोडे ग्रामपंचायतसाठी तर खालापूर तालुका काँग्रेस अध्यक्ष कृष्णा पारंगे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून रविवारी 11 ऑगस्ट रोजी वासांबे विभागासाठी संस्थेच्या सौजन्याने 14वी रुग्णवाहिका रायगड जिल्हा काँग्रेस अध्यक्ष तथा राष्ट्रीय कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आले. यावेळी वासांबे विभागातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या ग्रामस्थांनी महेंद्रशेठ घरत यांचे आभार मानले व जनतेसाठी काम करणारे खरे दानशूर व खरे समाजसेवक महेंद्रशेठ घरत आहे असे गौरवोद्गार काढले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या उक्तीप्रमाणे महेंद्रशेठ घरत समाजासाठी काम करतात व बोलतात असे ग्रामस्थ म्हणाले. हा कार्यक्रम कृष्णा पारंगे यांच्या रीस निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नाना म्हात्रे, खालापूर तालुका काँग्रेसचे अध्यक्ष कृष्णा पारंगे, रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अशोक मुंडे, रायगड युवक अध्यक्ष निखिल डवळे, महिला अध्यक्षा दीप्ती म्हात्रे, माजी सभापती कांचन पारंगे, ग्रामपंचायत सदस्या उर्मिला डवले, विनायक देशमुख, प्रमोद राईलकर, राम कुरुंगले, डॉक्टर संजय कुरुंगळे, मधुकर दळवी, निलेश ठोंबरे, अनंता दळवी, प्रतीक पाटील, सरपंच श्याम मस्कर तसेच मोठ्या संख्येने चौक आणि वासांबे विभागातील ग्रामस्थ उपस्थित होते.